गजानन महाराज म्हणत, बाबा ताण लागली, पाणी पित आहो. पाणी प्यायचं नाही, मडकं खाली ठेव. खाली मडकं ठेवलं, ते फुटलं, पाणी सांडून गेलं. महाराज गजानन महाराज आखरी पाणी पेले नाही. त्या ठिकाणी पुढे गेले. महाराजांना महाराज भास्कर पाटील बोलला, बोलल्याच्यानं महाराजांना राग वगैरे काही तर आला नाही, पण त्या ठिकाणाहून निघून गेले. जसे पुढे गेले तसे महाराज, हे महाराज कसं असते, संत महात्म्यांना जर कुठे तिरस्कार होत असेल तर देव त्यांचा सहकार्य करत असतो. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठल विठोबा रखुमाई,
हे विठोबा रखुमाई, हे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.